रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. व्हिडिओ सर्वांनी पाहिला असेल. या शेळी पालकाची अडचण ही आहे की सर दहा बारा दिवस झालं बोकड ताप येतोय, काही काळ खातंय, पुन्हा ताप उतरतोय, पुन्हा ताप चढतोय. अनेक डॉक्टरांना दाखवलं तरी सुद्धा काही फरक पडत नाही. म्हणून शेवटी मला व्हिडिओ करून टाकला. आणि हीच सर्वात महत्त्वाची मोठी चूक होते की आपला म्हणजे आयुर्वेदिक उपचार इतके व्यवस्थितरित्या मी सांगतोय तरीसुद्धा आपण सर्व इलाज करून झाल्यानंतर ज्या वेळेला अतिशय वाईट अवस्था होते त्यावेळेला तुम्ही माझ्याकडे येता. वाईट वाटतं या गोष्टीचं. आता टेम्परेचर कमी व्हावं याच्यासाठी साधा सोपा इलाज मी मागे चॅनलवरती सांगितलेला आहे. बरं, शेळी पालनाचे दोन चॅनल आहेत, आलं का लक्षात? भैस सर भजन कीर्तन आणि भैस सर शेळी पालन तडका. यावरती सर्व जनावराच्या रोगाची आणि त्याच्यावरती आयुर्वेदिक उपचार कसे करावेत. बरं, याच्यावरती फक्त जनावराचेच नाही तर मनुष्याचे सुद्धा उपचार कसे करायचे आयुर्वेदिक, त्याची माहिती दिलेली असते, तर ती सर्वांनी पाहावी. जाऊ द्या, जे आहे ते आहे, सांगणं माझं कार्य आहे, ऐकायचं का ना ऐकायचं हे तुमचा विचार. दीड कप पाणी <clears throat> उकळायला ठेवा, गरम करायला ठेवा. त्यामध्ये सात काळी मिरी टाकायची. काळी मिरी सात, तुळशीची पाच पानं आणून त्याच्यामध्ये टाकायची, तुळशीची पाच पानं. अद्रकाचा एवढा एवढा तुकडा खिसून टाकायचा त्याच्यामध्ये आणि जिरं एक चतकोर चमचा टाकायचे. उकळू द्यायचं, चांगलं उकळू द्यायचं. उकळतानाच त्याच्यामध्ये एक लसूण फक्त चेचून टाका आणि उकळल्यानंतर <clears throat> सर्व अर्क मिळाल्यानंतर तो अर्क गाळून घ्या. त्या गाळलेला अर्क कोमट झाला म्हणजे पिण्यायोग्य झाला की त्याच्यामध्ये थोडासा मध, एक अर्धा चमचा मध टाका आणि तो त्या बोकडाला सकाळ संध्याकाळ एक तीन दिवस पाजायचा, सकाळ संध्याकाळ. आणि दिवसभर एक चाटणचा व्हिडिओ मी मागे या चॅनलवरती असेल किंवा दुसऱ्या चॅनलवरती असेल, ते चाटण त्याला दिवसातून दोन वेळा करायचंच. नाहीतर मग काय करा, हातावरती थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं, थोडासा गूळ घ्यायचा, मीठ घ्यायचं आणि ते एकत्रित हळद टाकून ते एकत्रित असं पात्रामध्ये असं मिक्सअप करायचं आणि असा हात बोटाला पुसायचं आणि ते त्याच्या जिभेवरती हात घालून त्याच्या जिभेवरती खालून वरून चोळायचं. खाणं वगैरे त्याचं रेग्युलर होईल. बाकीचा कुठलाही काहीही टेम्परेचर नॉर्मल होऊन जाईल त्याचं. एक दोन तीन दिवस विलाज करा. अतिशय साधा सोपा सरळ विलाज सांगितला. फक्त मला हे वाटतं की इतकं सोपं सांगत असताना तुम्ही पैसे कशासाठी घालवता. मी रात्रंदिवस झटतो की गोरगरिबांसाठी की बाबा ह्यांनी शिकावं हे आणि हे प्रयोग ह्यांनी करावेत, कायमस्वरूपी हे लक्षात ठेवावं. असो, झालेली सेवा चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.